शंभूराज देसाई यांच्या घरासमोरील चित्र हटवलं. या चित्रावरून काही दिवसापूर्वी वाद झाला होता. पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या कोयना दौलत निवासस्थानाजवळ काही महिन्यापूर्वी छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी चित्र काढलं होतं. यामुळे देसाई गटात नाराजी होती. आचारसंहिता लागल्यामुळे त्या ठिकाणचे चित्र पांढऱ्या कापडाने झाकण्यात आलं होतं. पण पाठीमागच्या 2-3 दिवसापूर्वी कापड काढून अचानक त्याच्यावर पांढरा कलर करण्यात आला व ते चित्र पूर्णपणे हटवण्यात आलं.
माहित नाही खरं मी, कारण आता मी काल सुद्धा अर्ज भरल्यानंतर आमच्या एका नातेवाईकांच्याकडे काही दुःखद घटना घडली होती, तिकडे गेलो होतो. मी रात्री उशीर आलो तोपर्यंत रंगलेलीच भिंत होती आणि सकाळी आल्यानंतर आता तुम्ही मला सांगितल्यावर मी पाहिलं तेव्हा त्याच्यावरचा रंग गेलेला दिसला. हा बदल कशामुळे झालाय मला माहित नाही.
याची माहिती शंभूराज देसाई यांना विचारल्यास त्यांनीही सांगितलं की मलाही या कोणत्या गोष्टीची कल्पना नाही. तुम्ही सांगितल्यावर मी आत्ता पाहिलं तेव्हा मला समजलं. हे चित्र हटवल्यामुळे देसाई गटातील नाराजी दूर होईल अशी चर्चा आहे.